नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे पावणे सहा वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर इथं जुलाब झाले तरी आंबे खाऊ राहिले आणि इकडे Shivam रडतोय. शिवमला फटके दिले. Shivam Anvi दुपारी भांडणं करत होते दोघं, तर दोघांना फटके दिले आज. तर शिवमला इथं टेंगुळ आलंय. तर बघा इथं केवढं मोठं टेंगुळ आलंय. आणि इकडे नाश्त्याला आणली आता खारी तीस रुपयाची. आणि इथे दोन गाऊन आणले नवीन. आणि हे बाय उद्घाटन तुला तुला दोन गाऊन आणले बाय, मस्त. एकशे ऐंशी रुपयाला एक आहे, तर दोन तीनशे साठ रुपयाचे गाऊन आणले अर्जंटमध्ये.
एकशे ऐंशीला दीडशेला भेटते ना.
तर एकशे ऐंशीवाले, तर दीडशेला नव्हते, तर एकशे ऐंशीवाले आणले. भारी आणले एकदम मस्त छान. दरबर अंगाला लावून पाय, छान असे आणले. इकडे चालू आहे डायना रोमा आणि इकडे Shivam रडतोय. हाय Shivam. इकडे आणि उठली झोपेतून. बाय लावून मस्त आहे. एकशे ऐंशीवाले म्हणजे तीनशे साठ रुपयाचे दोन. मळण रे लावून बघ. उजाडत थांब असं उजाडत.
किती भारी आहे.
किती मस्त आहे ना. वैर बाजूला आणवी
थोडीशी छोटी सरक ना तू.
वय ना.
होय इकडे, इकडे होय तू, नको येऊ. कपडे नाही घातले काही नाही. होय ना बाजूला.
छान मस्त आहे. ह्यो पाय, ह्यो ह्यो कलर कसा आहे?
हाच भारी, मला हाच आवडला.
कोणता कोणता? निळा. ह्यो नाही आवडला का?
हे कमी वाटतो, हलका आहे ना हा.
हम्म
हा कसं काय हलका आहे.
हे मस्त आहे.
गळे असेच होते का तू? बाकीचे नव्हते का?
कसं पाहिजे? गुंड्याचं पाहिजे होतं का?
नाही, जास्त खाली आहे ना.
तेव्हा मला म्हणे पो पोर आहे का म्हणलं. आता पोर का पाईप पित नाही म्हणलं दूध, दे जाऊन दे म्हणलं. आज दहा रुपये मागत होता. क्या होतं दहा रुपये माझ्याकडे तो माहिती का? तीनशे पन्नासला घेतले मी. दहा रुपये केव्हाचं मागत होता म्हणे, दहा रुपये दे, दहा रुपये दे.
मग तुमच्याकडे नव्हते का?
नाही नव्हते माझ्याकडे मग दहा रुपये. त्याला म्हटलं नाही दहा रुपये.
मग
मग त्याला चारशे दिले होते, त्याच्याकडे नव्हते सुट्टे द्यायला. मग मी काय करणार? तो म्हणतो फोनपे कर. आता फोनपेमध्ये दोन रुपये, त्याला कुठं फोनपे करू? म्हणजे तो पाय दहा रुपयाला इतका आडून पाहत होता. म्हणजे ते मागातलेच आहे ना थोडे. तो म्हणे आम्ही अडीचशे अडीचशेला हा हा गाऊन अडीचशे अडीचशेला विकतो म्हणे, पण आता तू ऑफरमध्ये देऊ राहिलो म्हणे आम्ही.
हा बरोबर मध्ये
आता त्याला सांगायचं काम आहे, विकायचं काम राहत त्यांचं आलं. तसे दीडशेलाच द्यायला पाहिजे, पण दीडशेला नाही देत.
दीडशेलाच यायला पाहिजे ना.
सारखेच आहे.
सारखेच आहे. कोणतं मटेरियल? वृंदावन मटेरियल काहीतरी म्हणत होतं ते मला. वर्धमानचं मटेरियल, वर्धमान,
मा
वर्धमानचं मटेरियल म्हणजे वर्धमान काय वर्धमान.
इंद्रा.
भारी ना, मस्त आहे ना. आवडले का? छान आहे का? हा कलर मस्त आहे ना, ब्ल्यू.
हा भारी.
कोणता?
हा हा हा.
ब्राऊन, ब्ल्यू. असा अजून वेगळा कलर होता, डार्कमध्ये होता निळा. मला दोन्ही निळे का
पर्पल नव्हतं का असा?
पर्पल होता ना, एकदम ब्लॅक, पण ब्लॅक होता तो. म्हटलं ब्लॅक कलर याला काय आवडत नाही, त्याच्यावर होते निशाण डिझाईन, ब्लॅक कलर नव्हतं. मग असे ब्राऊन म्हणलं, हा ब्राऊनच घेऊ एक. ब्राऊनच दाखवत होते जास्त, आणि असे निळे होते. हा नाही आवडला का? हा देऊ नका परत त्याला.
हा हा हा.
ते घाण माकड आहे, तुला तर काही कळतच नाही कोणते कपडे घालावं आणि काही घालावं.
चांगलं दिसलं पाहिजे ना आपल्याला.
हा चांगलाच आहे ना तो कलर, पण चांगलाच आहे ना.
हम्म.
स्वतः माकड असल्यावर कसं त्याला कसे घातले तरी चांगलं राहतं. माकड माकडच दिसतं.
घालतच नाही आता, मला नाही लागत, मला नाही लागत
जर दोन आणले एकदम अर्जंटमध्ये आणले जाऊन मी, माहिती का, तिथं पावसाचं वातावरण झालं होतं तरी जाऊन आणले मी.
पीठ पीठ असे घेऊन घेतलं.
हां काय झालं शिवमला? वय लवकर चहा बनवून खारी खायची मला.
खिचडी खायची. सगळी खिचडी झाडून दिली माती ते इथं भांडणं करू करून. काय खिचडी आता राहिली पाण्यात सगळी तांब्यामध्ये.
हम्म.
काय ना लागले एवढं
खायची
सांडून दिली. भांडणं दिले ना मी दोघांना वाटून. भांडणं काय करायचे?
खिचडी हे दोघांनी खिचडी सांडवली, त्याच्यामुळे दोघांनी रट्टे खाल्ले. आणि शिवमला इकडे टेंगुळ आलंय, एका चापटीत पडला होता शिवम फरशीवर, डोकं फुटलं त्याचं, टेंगुळ आलंय त्याला.
मी खाल्ली नाही खिचडी. बेपाची एवढं तुझं भीती मला वाटतं आदळाला कुठं आदळाला त्यालाच माहिती.
कु- कुठं लागलं शिवम तुला?
लपून
भीती होता होता.
हम्म.
कुठं गेला होता कुठं?
मी अशी इकडे बाळाकडे डोक्याकडे पाहत होती, बाळाच्या डोक्याकडे अशा आदळत होता पा आणि ते त्याच्या अंगावर पाय देत होती तू बाप्पा.
हा बाळाच्या डोक्याकडे पाहत होते ना, दोघं रट्टे खाऊन झोपले ना तुम्ही. हम्म.
बाळाच्या बाळाच्या एकच पाय दिला, बाळाच्या माझ्या पण इकडे पाय दिला पाठीवर.
हा हा दोघांनी रट्टे खाल्ले मस्त छान.
बाळाच्या पोटावर पाय दिलं. बाळा असं होता, अ, असं इकडे होता म्हणून त्याच्या इथं लागलं बाळाच्या.
आता कुठून खाली कमी करावं लागेल का? हम्म?
तो असा होता उलटा अ, अ, सगळी असं पोटाने होता तो.
लय हट्ट केला होता म्हणलं गाऊन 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 आणलं मस्त एकदाचे जाऊन.
मग मी तिकडे होता डोकं असा अ,
बिनकामाचे पैसे खर्चायचे तुम्हाला सवयच लागेल ना पण.
आता बिनकामाचे काय स्वतःने सांगितले ना.
हे हे माझ्या उपयोगाचे गावन, मला एवढं ते घालायला ते प्लाझो.
हा हा
आ
बाजू चांगले मोकळे हवा घुसती.
मोकळे हवा बस चांगलं दिसलं पाहिजे ना.
लोकांना दाखवायला घालायचे का?
लोकांना दाखवायला नाही घालायचे, आपल्यालाच कम्फर्ट वाटलं पाहिजे त्याच्यात, तर ते कपड्यांना महत्व. नाही तर काय काय लोकांना दाखवायला किंवा मग आपल्याला आवडत्या म्हणून घालायचे राहते.
हा चल.
ते का लोकांना दाखवायला घालायचे राहते का? आपल्याला ते सगळं सुटेबल वाटलं पाहिजे ना.
हां हां
हिंडता फिरता आलं आलं पाहिजे, गरम नाही झालं पाहिजे. नको तुला लागू ते पप्पा बाहेर.
होय ना, पटक्यान चहा ठेवू.
आंबा नाही रे पप्पा
त्याला काय बरं आंबा नाही दिला तू? स्वतःने जुलाब असून खाल्ले, अजून जुलाब होणार.
नाही खाल्लं मी, नाही खाल्लं एक ताट
खाल्लाय ते आंबा थोडा जरी पोटात एवढे जरी एक थेंब जरी गेला ना, ते इफेक्ट करणार आहे तुला. पाय तू परत बुळकांडला नाही का मग सांग मला. आधी त्यांनी मला सकाळी सांगितलं आंबरस बिंबरस खायला देऊ नको, काही नको देऊ.
आंबे नाहीच खाल्ले मी, सकाळी अनाशी पोटी आंबे खाल्ले होते आणि लगेच माझं पोट दुखायला लागलं.
हां कधी आज सकाळी ना?
काल सकाळी खाल्ले, कालपासूनच दुखत आहे.
हां ते आंब्यामुळेच होतंय तुला.
काल मी अनाशी पोटी अनाशी पोटी आंबे खाल्ले, नंतर जेवले, लागलं दुखायला, आता पण दुखायला लागलं.
हा का ते पोस्ट पचत नाही ते खाऊ नये माणसं. हां होय, आता आंबे खाल्ले तू, आता ते होणारच आहे तुला. होय त्या गोळी घेऊ ना फायदा नाही. पटकन चहा ठेव होय.
ते गावांची आहेत का?
हां
गावांची किती दिला?
गाऊन चहा सांग.
एकशे आणली का गावन?
एक्सेलचे का?
नाही नाही
हां त्याने एक्सेलचे ते माही तब्येत पाहून दिले असं एक्सेल.
<laughs> तुमची काय वाहून न्यायची बायको असेल कमी द्या म्हणा, बायको कमी आहे माझी.
म्हणजे बायको अशीच असन जाड.
आपल्याला माहिती आहे याच्यापेक्षा कमी साईज.
चाहतोय Shivam काय करतो तू तिकडे? सायकल खेळतोय का? उंदराने इकडे डब्बा खाऊन घेतला आईस्क्रीमचा.
मी काल परवा दिवशी मी झटकलं ना, एवढंच खायला काल रात्री दोन दिवस एवढं खाल्लंय.
हा का?
तांदूळ होते त्याच्यात,
कुठं होता तू?
याच्या मागे इथं होता, याच्या याच्या खाली होता. मी काढून
सगळे डबे खाणार आहे तो आजकाल, एवढे डबे खाऊन घेणार.
हम्म त्याच्या मी चांगले कंबार्ड मोडील उंदराचं. मगाशी पण आला होता तिथून पाहत होता बाहेरकडं, दूध टाकली होती मी तेव्हा.
ते बॉम्बलामुळे येत होतं, बोंबील संपले ना आता.
बॉम्बे नाही, त्याच्या तोंडाला तांदूळ लागले.
हां
ते एका डब्यात नाही तुम्ही ते भरून ठेवलं, त्याच्यात पण तांदूळ होते ते पण खाल्ले, याच्यात पण तांदूळ होते ते पण खाल्ले त्यांनी.
हा का?
बॉम्बलांचा पण वास लागला होता, पण मग ता- बोंबील काय ते तोंडाला नाही भेटले, तांदूळच खाल्ले त्यांनी. काय निरमाचा रिकाम झालाय.
तर बनतोय आता चहा. तर उंदराने फार नुकसान चालवले इथं.
दोन डबे खाल्ले ना.
हां, चल पटकन चहा बनव, मला लय भूक लागली आता. चहा चहा खारी खायची मला. तर फायनल चहा खारी खाणार आहे मी आता मस्त छानपैकी. पेटवलं का? चालून चालू नाही केला ना काय? जास्त ठेवलं का चहा?
जास्त नाही ना, पोळ्या मागतील मग आता खारी.
हा बरोबर, राहू दे राहू दे राहू दे, जास्तच राहू दे, कमी पडन परत.
नाही एवढं मागत आहे ना पैसे.
पैसे टाकतो की चहा पत्ती म्हणून.
नुसतं आल्यापासून नुसतं चहा बिस्किट चहा खारी चालू.
जाऊ दे मारू दे, एकदा तब्येत खराब व्हायची आणि एकदाच जायचं ढगामध्ये मस्त आरामशीर, डोक्याला टेन्शन नाही.
हा डबा आणि ते खोकं पण खाऊन घेतले.
जाऊ दे, खाऊ दे ते खोकं मारू दे.
त्याच्यामध्ये चपला का बूट आहेत त्या साईडकडून दिसतंय.
हो जाऊ दे.
असं काय आजार पण काय एकदाच उद्भव होतो का? हळूहळू उद्भवतो. त्या दिवशीचं पाहिलं ना ऑपरेशन झालं
हम्म. एक लगे इथे चालायला खेळायला लागलं.
तीन टाके पडले इथं, इथं कापले असं, इथं इथे असं कापलं त्याच्या आणि ते नस तेवढी फक्त पाणी काढून घेतलं मशीन ना आणि ते त्याच्यात काहीतरी टाकलं म्हणे आणि मग ठेवून घेतलं.
हां. हम्म.
पंधरा दिवस जपायला लावले, उडी मारायला लावली त्याला.
तो तर खेळू राहिला. अय Shivam, काय रडतो?
दुर्बिणीचं असं मला वाटते ना.
तर मित्र भेटू पुढच्या तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.